विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर आज पाच डिसेंबरला मुंबईतील आझाद मैदानावर महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. देशाचे पंतप्रधान यांच्यासह विविध राज्यातील मुख्यमंत्री आजच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. या शपथविधी सोहळ्याला अवघे काही तास शिल्लक असताना पुण्यातील मुरुडकर झेंडेवाले यांनी devendra fadnavis यांच्यासह अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही नेत्यांसाठी खास तुकाराम पगडी बनवली आहे. या संदर्भात माध्यमांशी बोलताना मुरुडकर झेंडेवाले म्हणाले की, महायुतीच्या शपथविधी सोहळ्यासाठी मागील आठवड्यापासूनच विविध पगड्यांची नोंद करण्यात आली आहे. यात devendra fadnavis, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचाही समावेश आहे. या पगडीचं वैशिष्ट्य असं की संत तुकाराम महाराज हे केशरी तुकाराम पगडी घालायचे, अगदी तशीच आहे. अखंड कापडात ही पगडी बनवण्यात आली आहे. तसंच ही पगडी बनवताना कुठल्याही कृत्रिम साहित्याचा वापर करण्यात आलेला नाही. अगदी पारंपरिक पद्धतीनं ही पगडी तयार करण्यात आली आहे. तसंच काही जणांसाठी गुलाबी पगडी देखील तयार करण्यात आली असल्याचं मुरुडकर झेंडेवाले यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह विविध राज्यातील मुख्यमंत्री, अनेक केंद्रीय मंत्री आजच्या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. या शपथविधी सोहळ्याला आता अवघे काही तास शिल्लक असताना पुण्यातील मुरुडकर झेंडेवाले यांच्याकडे भारतीय जनता पक्षाचे नेते devendra fadnavis यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या पक्षातील काही नेत्यांसाठी ही खास केशरी तुकाराम महाराज पगडी बनवण्यात आली आहे. तर तुम्हाला ही पगडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.